नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी सर्वांगी विकासाकरिता तृतीयपंथी रिंगणात, लवकरच प्रभाग जाहीर करू. हुसेन इस्माईल जमादार उर्फ शन्नो बेबी. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून आरक्षण जाहीर झाले आहे. या अनुषंगाने सर्वच पक्षाचे राजकीय उमेदवार आपल्या परीने तयारीला लागले असून इचलकरंजी तृतीयपंथीय समाजातील काही आपल्या मित्रमंडळीसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येताच स्वतःच्या राजकीय प्रतिनिधित्व करणार असल्याचे ठाम केली आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी घोषणा करत स्थानिक स्तरावर इचलकरंजी पाणी प्रश्न, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता या तीन मुद्द्यांवर पुढाकार घेण्याची गरज असल्याचे सांगितले. या मागण्या व तृतीयपंथीय समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय महत्त्व नसून ते महत्त्व प्राप्त करण्याकरिता मी सदैव लढा देणार असल्याचे सांगितले. तृतीयपंथीय समाजाचे अनेक सदस्य वेळोवेळी सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात मागासलेले असूनही अनेक अडचणींवर मात करत आहेत. मी व माझे तृतीयपंथी मित्रमंडळी इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक लढवणार असून चार ते पाच दिग्गज नेत्यांच्या विरोधात फॉर्म भरणार आहे. जर राजकीय पक्षांनी तृतीयपंथीय समुदायाला प्रतिनिधित्व दिले नाही तर आपण स्वतः स्वतंत्र उमेदवारी नोंदवून निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. त्याचबरोबर लवकरच मी व माझे तृतीयपंथी मित्रमंडळी इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग जाहीर करू असे या प्रसंगी हुसेन इस्माईल जमादार उर्फ शन्नो बेबी हे बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी हुसेन इस्माईल जमादार उर्फ शन्नो बेबी है ना. मग आपल्या इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक येत आहे है ना. मग तुम्ही बघायला लागलाय ना, पाणी, रस्ता वगैरे किती लोकांना, माता बहिणीला किती त्रास व्हायला लागले. हे अनुषंगाने मी आणि माझं मित्रमंडळ आम्ही ठरवले की हे इलेक्शन आम्ही लढवणार. तरी माता बहिणीनो, मी एक तुमचा घरचा व्यक्ती आहे म्हणून तुम्ही मला सपोर्ट करा.